नमस्कार रसिक श्रोते हो, सुप्रभात. संस्कृतमध्ये एक म्हण प्रचलित आहे, आरोग्यम कुलधर्म साधनम. अर्थातच आरोग्यासारखं दुसरं धन या जगात शोधून सापडणार नाही. आजच्या कोरोनाच्या महामारीत तर पैसा माती मोल तर जीवन जगणं अनमोल झालं आहे आणि हे जीवन जगण्यासाठी माणूस जीवाचा आटापिटा करीत आहे. ज्ञाते, श्रोते आणि वक्ते हो, मी कुमारी सृष्टी अमित लाड, शांतिनिकेतन कन्या शाळेची विद्यार्थिनी, तुम्हा सर्वांना अभिवादन करून अर्थातच विषय मांडते आरोग्यम धनसंपदा. मित्र हो, आरोग्यम धनसंपदा या विषयावर विचारमंथन करताना आरोग्य ही संकल्पना नेमकी काय आहे हे आपण पहिला प्रथम समजून घेतलं पाहिजे. माझ्या मते आरोग्य ही संकल्पना म्हणजे आरोग्य म्हणजे फक्त शारीरिक अंगाचा विचार न करता शारीरिक व मानसिक या दोन सुस्थितींचा विचार करणं क्रमप्राप्त ठरतं. माणूस सोने, चांदी, पैसा याचा साठा आयुष्यभर करतो, श्रीमंत होण्याची स्वप्ने बघतो, पण त्याचवेळी मात्र तो स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतो आणि त्याचा परिणाम आरोग्याची हेळसांड होते. तो जेवढे कमवलेले धन आहे तेवढे धन पुन्हा चांगले आरोग्य मिळवण्यासाठी खर्च करतो. म्हणजेच स्वतः पैसा मिळण्याच्या नादात तो स्वतःच्या आरोग्याची हानी करतो आणि तीच झालेली हानी भरून काढण्यासाठी प्रयत्न करतो. मंडळी, आरोग्य हीच खरी संपत्ती हे आपल्याला नेहमीच ऐकायला मिळणारे पण तितकेच खरे असलेले बोधवाक्य आपण सर्रासपणे विसरून जातो. आजच्या धावत्या युगात माणसाला धावण्याशिवाय पर्याय नाही. जगायचं असेल तर धावलं पाहिजे, जगायचं असेल तर धावलं पाहिजे. अवेळी जेवण, रात्रंदिवस कामाचा ताण, प्रवास, जागरण या साऱ्या गोष्टीमुळे माणसाला स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं मुश्किल होऊन बसलं आहे. आरोग्याकडे लक्ष देणं मुश्किल होऊन बसलं आहे. रसिक, जसं शरीराचं आरोग्य महत्त्वाचं तसंच मनाचंही आरोग्य महत्त्वाचं. शारीरिक, मानसिक, सामाजिक उत्तम आरोग्य उत्तम राखण्यासाठी वेळ काढून व्यायाम, मन प्रसन्न होण्याकरिता छंद जोपासणं, नातेवाईक, मित्रपरिवारांशी संवाद साधणं या साऱ्या गोष्टी आवश्यक आहेत. मनाचं आरोग्य बिघडलं की शरीराचंही बिघडतं. त्याचे परिणाम कधी उशिरा दिसतात तर कधी लवकर, हे मात्र नक्की. कोणत्याही अडचणींना तोंड देण्यासाठी आरोग्य ही सर्वात उत्तम संजीवनी आहे. मंडळी, व्यवहारातील उदाहरण द्यायचं झालं तर आपण एखादं वाहन विकत घेतो, त्याची सर्व्हिसिंग, देखभाल अगदी डोळ्यात तेल घालून करतो. पण ते तसंच आपल्या आरोग्याकडे लक्ष देतो का? तर याचं उत्तर नाही असेच असेल, नाही असेच असेल. सिर सलामत तो पगडी 50 या उक्तीप्रमाणे आपण ठोक असेल तर कोणत्याही अडचणींना तोंड देऊ शकतो, कोणत्याही अडचणींना तोंड देऊ शकतो.
धनाच्या काळजीपेक्षा मनाची काळजी घेणं कायम फायद्याचं ठरतं. शेवटी इंग्रजीमध्ये म्हणतात ना, हेल्थ is wealth. शेवटी जाता जाता इतकेच म्हणेन की आरोग्य आपलं आपण सांभाळायचं असतं, आरोग्य आपलं आपण सांभाळायचं असतं. कधी कुण्या डॉक्टरावर अवलंबून राहायचं नसतं, कधी कुण्या डॉक्टरावर अवलंबून राहायचं नसतं. न खाता कोणती गोळी जीवाला जपलं पाहिजे, न खाता कोणती गोळी जीवाला जपलं पाहिजे. थोडंफार कधी काळ थोडंफार अंगावर सोसलं पाहिजे, कधी काळ थोडंफार अंगावर सोसलं पाहिजे. एवढे बोलून मी माझ्या भाषणास पूर्णविराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.